नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे तेवीस जून दोन हजार चोवीस म्हणजेच रविवारचा दिवस. उद्या मित्रांनो मार्केट्स ह्या ठिकाणी ओपन होतील आणि मार्केट ओपन होता होताच ह्या दोन स्टॉकमध्ये आपल्याला खूप चांगली रॅली ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि कारण हे जे स्टॉक्स आहेत मित्रांनो ते सध्या ब्रोकिंग हाऊसेसच्या रडारवरती आहेत आणि ब्रोकिंग हाऊसेसने ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन सध्या आपणाला दिलेली आहे. अर्थातच ह्या स्टॉकचा जो काही परफॉर्मन्स आहे आणि ज्या काही न्यूज आहेत त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो पहिली माहिती जी मित्रांनो आपण पाहणार आहोत ते पाहणार आहोत ह्या स्टॉकबद्दल, G P T infra projects limited. So company मित्रांनो कसली कंपनी आहे, एक रिअल इस्टेट कंपनी आहे असं तुम्ही म्हणू शकता किंवा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ह्या ठिकाणी घेण्याचं काम आणि ते मार्गी लावण्याचं काम ही कंपनी करते. आणि कंपनीकडे मित्रांनो बरेचसेच प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे रेल्वेचे प्रोजेक्ट्स आहेत, roads, power, industry sectors, okay, हे जे काही प्रोजेक्ट्स आहेत हे कंपनीकडे आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता company bridge, railway tracks, okay, त्याचबरोबर मित्रांनो रोड्स, हायवे, मेट्रो ह्या सगळ्यांची कामं ही कंपनी करते आहे. आता कंपनीच्या स्टॉक प्राईजवर मित्रांनो तुम्ही नजर टाकली तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोनशे सदुसष्ट रुपये ह्या ठिकाणी कंपनीच्या स्टॉकचं ह्या ठिकाणी प्राईज आहे. आणि मित्रांनो एका वर्षातले रिटर्न्स तुम्ही बघू शकता तीनशे आठ टक्क्यांचे रिटर्न्स एका वर्षामध्ये दिलेले आहेत. आता कंपनीने मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बोनस ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे वन रेशो वनचा आणि ह्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे ती आहे तीन जुलै. म्हणजे जर हे स्टॉक्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तीन जुलैच्या अगोदर असतील तर तुम्हाला ह्या कंपनीच्या एका स्टॉकच्या बदल्यात आणखीन एक स्टॉक ह्या ठिकाणी फ्री मिळेल, म्हणजे स्टॉकची संख्या होईल दोन आणि अर्थातच प्राईससुद्धा काय होईल ह्या ठिकाणी अर्ध होईल. ठीक आहे, बोनस मिळाला म्हटल्यावर प्राईससुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट होतं. आणि कंपनीने मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, ह्याच्या अगोदर देखील दोन वेळेला बोनस ह्या ठिकाणी ऑलरेडी दिलेला आहे. पहिला बोनस मित्रांनो दोन हजार सतरामध्ये ह्यांनी दिलेला होता वन रेशो वनचा, दुसरा बोनस मित्रांनो दोन हजार बावीसमध्ये ह्यांनी दिलेला होता, तो दिला होता वन रेशो वनचा. आणि आता तिसऱ्या वेळेला हा कंपनी बोनस काय देते, ही कंपनी वन रेशो वनचा बोनस या ठिकाणी देते. म्हणजे जर सपोज करा दोन हजार सतरामध्ये जर कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असता, अद्यापपर्यंत त्याची संख्या किती झाली असती, आठ शेअर्स इतकी झाली असती. सो मित्रांनो आता बोनस मिळतोय म्हणून ही कंपनी आपण बाय केली पाहिजे का, किंवा भविष्यामध्ये ह्या कंपनीचं फ्युचर आपल्याला कसं वाटतंय ह्याविषयी आपण चर्चा करूया. जो मित्रांनो आपण काय करूया ह्या ठिकाणी बॅलन्स शीटचा पहिल्यांदा विचार करूया या कंपनीच्या. सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीचे जे काही स्टॉक आहे त्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन पाहता अठ्ठावीसचा पी आणि बुक व्हॅल्यू बावन्नची आहे. बुक व्हॅल्यूचा विचार करता करंट प्राईस रिझनेबल वाटते मला, पण पीचा जर विचार केला आपण ह्या ठिकाणी तर पीमध्ये तुम्ही पाहू शकता अठ्ठावीसचा पी आहे जो सुद्धा ह्या ठिकाणी रिझनेबल वाटतोय. अर्थातच वीसपेक्षा जास्त पी आहे, बट खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड पी आहे असं मी ह्या ठिकाणी म्हणणार नाही, कारण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आणि त्याचबरोबर आर ओ ई म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी हे चांगले आहेत. कंपनीने रिटर्न्स चांगले ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, अर्न ह्या ठिकाणी केलेले आहेत. आता आपण थोडंसं मित्रांनो खाली गेलो तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो कंपनीच्या इतर गोष्टींबद्दल. तर कंपनीचे मित्रांनो सर्वप्रथम आपण पाहूया सेल्स. सेल्स बघू शकता चारशे त्र्याऐंशी करोडची सेल्स दोन हजार तेरामध्ये आणि आता एक हजार त्र्याऐंशी सॉरी एक हजार अठरा कोटींची सेल्स दोन हजार चोवीसमध्ये. सो मित्रांनो कंपनीची सेल्स ग्रोथ खूप चांगली आहे आणि त्याचबरोबर जर आपण नेट प्रॉफिट पाहिले चौदा कोटींच्या प्रॉफिटपासून कंपनीने आता डायरेक्ट छप्पन कोटींच्या प्रॉफिटपर्यंत ह्या ठिकाणी जंप मारलेली आहे. ओके, <coughs> म्हणजे चार पट ग्रोथ प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी कंपनीने केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. प्रॉफिट्समध्ये ग्रोथ आहे, सेल्समध्ये ग्रोथ आहे. सो अद्याप तरी फंडामेंटल्स याचे खूप चांगले आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता आपण विचार करूया मित्रांनो बॅलन्स शीटचा. इक्विटी कॅपिटल बघितलं तर थोडंसं डिसअपॉइंटिंग वाटलं मला. एक दोन हजार बावीसपासून कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी अठ्ठावन्न कोटीचं ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बावीस एकोणतीस कोटीपासून अठ्ठावन्न कोटींचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल केलेलं आहे. म्हणजेच शेअर्स कंपनीने एक्स्ट्राचे विकलेले आहेत, भागीदार कंपनीमध्ये ह्या ठिकाणी वाढलेले आहेत. ओके, सो आता ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, सो रिझर्व्समध्ये बघितलं तर एकशे त्रेचाळीस कोटींचे रिझर्व दोन हजार तेरा साली, दोन हजार एक बावीसपर्यंत दोनशे सत्तावीस कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे होते आणि त्यानंतर मित्रांनो आता कंपनीकडे रिझर्व्स आहेत दोन हजार दोनशे चव्वेचाळीस करोड रुपये इतके. म्हणजे कंपनीने रिझर्व्ससुद्धा ह्या ठिकाणी वाढवले आहेत. आणि बॉरोइंगचा विचार केलात तर एकशे एक्क्याण्णव कोटीचे बॉरोइंग्स कंपनीवर सध्या आहेत. कंपनीचे बॉरोइंग्स आहेत ते बिलकुलसुद्धा वाढताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. कंपनी उलट रिझर्व्स वाढवते पण बॉरोइंग जे आहे ते कंपनीने ह्या ठिकाणी स्टेबल ठेवलेले आहेत. सो फंडामेंटल कंपनीचं मला ह्या ठिकाणी काय दिसतंय, स्ट्रॉंग दिसतंय. आणि कंपनीकडे अर्थातच प्रोजेक्टसुद्धा खूप चांगले आहेत. रेल्वे सेक्टरचे प्रोजेक्ट्स कंपनीकडे येतात. जे काही स्लीपर्स आहेत रेल्वे रुळाखाली घातले जाणारे, जे सिमेंटचे ब्लॉक्स असतात ते सुद्धा ही कंपनी बनवते. एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट, एक चांगला क्लायंट बेस या कंपनीकडे आहे. त्याचा फायदा ह्या कंपनीला ह्या वर्षात मिळालेला आहे, कारण ह्या वर्षात रेल्वेचे आणि रेल्वेशी रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत त्या सगळ्यांची ग्रोथ झालेली आहे आणि ही कंपनीसुद्धा रेल्वे सेक्टरशी इनडायरेक्टली कनेक्टेड आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, ह्या कंपनीला त्याचा फायदा मिळताना आपल्याला दिसत आहे. प्रमोटर्स बघा मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के प्रमोटर्सची होल्डिंग आहे. जर ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर प्रमोटरने एकही टक्का होल्डिंग आपली गहाण ठेवलेली नाही आहे. F I zero point seven four percent आणि D I four point five one पर्सेंटची holding ह्या ठिकाणी आहे आणि पब्लिकची होल्डिंग एकोणीस टक्क्यांच्या आसपास या ठिकाणी आपल्याला दिसते, एकोणीस ते वीस टक्क्यांच्या दरम्यान. सो फंडामेंटल्स पाहता कंपनी खूप चांगली आहे मित्रांनो, पण एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. ओके, सो त्यामुळे तुमच्या ह्यानेच ह्यामध्ये इन्व्हेस्ट करा. रिस्क घ्यायची तयारी असेल तरच ह्यामध्ये इन्व्हेस्ट करा, कारण इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर असं सेक्टर आहे मित्रांनो ज्याच्यामध्ये तेजी तर असतेच असते, पण मंदी खूप जोरदार ह्या ठिकाणी येऊ शकते. सो सध्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता लॉंग टर्मसाठी, बट माझ्या मते आणखीन थोडासा वेट करा, ठीक आहे, कारण बजेट अगदी तोंडावर आहे. बजेटनंतर ह्या स्टॉकमध्ये काय होईल काही आपण सांगू शकत नाही. माझ्या मते बजेटमध्ये रिअल इस्टेट सेक्टरसाठी काहीतरी चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी डिक्लेअर होणार असतील, त्यामुळे सुद्धा हा स्टॉक ह्या ठिकाणी पळत असेल. सो चांगल्या व्हॅल्युएशनवर जर स्टॉक मिळत असेल तर डेफिनेटली लॉंग टर्मसाठी बाय करू शकता. पण सध्या माझ्या मते थोडासा तुम्ही वेट करा, कारण रिअल इस्टेट सेक्टर तर मी कधीसुद्धा बाय करत नाही माझ्या पोर्टफोलिओमध्ये. फॉर he माझी पर्सनल ओपिनियन आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बाय करू शकता, पण ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव आहे Reliance Infrastructure Limited, Infrastructure Limited. Okay, जर तुम्ही पाहिलं मित्रांनो काही दिवसांअगोदर स्टॉक ट्रेड करत होता एक साधारणतः नऊ रुपयावर. ओके, म्हणजे दोन हजार वीस साली बघितलं तर स्टॉक साधारणतः नऊ रुपयाच्या आसपास ट्रेड करत होता आणि आत्ता जर तुम्ही प्राईस मित्रांनो बघितलं तर साधारणतः दोन हजार टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स कंपनीने ह्या ठिकाणी दिलेले आहे. दोनशे पंधरा रुपये एकसष्ट पैसे शुक्रवारचं क्लोजिंग प्राईस आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो कंपनीमध्ये न्यूज काय आलेलं आहे, कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी जे काही रिटर्न्स वगैरे आपल्याला दिलेले आहेत ते तर तुम्ही बघू शकता, पण एक सगळ्यात इम्पॉर्टंट न्यूज आलेली आहे की जे मार्केटमधले दिग्गज गुंतवणूकदार आहेत विजय केडिया, ओके, त्यांनी ह्या कंपनीमध्ये एक चांगली होल्डिंग बाय केलेले आहे. मार्च महिन्यामध्ये त्यांनी चार लाख शेअर्स रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरचे ह्या ठिकाणी बाय केलेले आहेत. आणि त्याचसोबत मित्रांनो ह्या कंपनीमध्ये त्यांचा जो काही स्टेक आहे तो माझ्या मते एक साधारणतः एक पर्सेंटच्या आसपास या ठिकाणी झालेला आहे. ओके, म्हणजे खूप चांगली होल्डिंग यांनी काय केलेली आहे रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये टाकलेली आहे विजय केडिया यांनी. सो आता आपण रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर ह्या ठिकाणी बाय करायला पाहिजे का मित्रांनो? कारण एका दिग्गज इन्व्हेस्टरने ह्या ठिकाणी बाय केलं म्हणून आपण ह्यामध्ये बाय करायचं ही एकदम चुकीची स्ट्रॅटेजी ठरू शकते. कंपनी काय आहे मित्रांनो? कंपनी एक काय करते, इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, म्हणजेच रिअल इस्टेटशी रिलेटेड कंपनी आहे, हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. ठीक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, जास्त काही सांगण्याची मला गरज नाही आहे. म्हणजे road, railway, okay, power sectors वगैरे जे काही प्रोजेक्ट प्लांट्स वगैरे असतात ते बनवण्याचं काम, ओके, ब्रिज, मेट्रो, बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. ओके, सो आता ह्यामध्ये मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर आठ हजार पाचशे करोड मार्केट कॅपिटलायझेशन आहे, दोनशे एकवीस रुपये बुक व्हॅल्यू आणि दोनशे पंधरा रुपये करंट व्हॅल्यू. म्हणजे बुक व्हॅल्यूचा विचार केला तर करंट व्हॅल्यू खूप खाली आहे. ओके, ही पहिली गोष्ट. रिटर्न ऑन इक्विटी मित्रांनो बारा टक्क्यांचा मायनस रिटर्न ऑन इक्विटी आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड सहा पॉईंट नव्याण्णवचा आहे. ओके, म्हणजे कंपनीची फायनान्शियल हेल्थ जास्त काही बघण्याची गरज नाही, इथंच आपल्याला फायनान्शियल हेल्थ काय कळाली कंपनीची कळालेली आहे. ओके, आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि आणखी निरीक्षण करूया. आता ह्या ठिकाणी बघितलं तर सेल्स, कंपनीचे सेल्स बघा मित्रांनो दोन हजार तेरामध्ये बावीस हजार चारशे करोड आणि आता बावीस हजार करोडच्या आसपास. मी राऊंड फिगर्स ह्या ठिकाणी आकडे सांगतोय. ओके, सो सेल्स कंपनीची काय आहे, स्टेबल आहे असं आपण ह्या ठिकाणी दिसतंय. ओके, जास्त काही फरक पडलेला नाही कारण कंपनी ऑब्व्हियसली बँक्रप्सीवर येऊन पोचलेली होती, त्यामुळे कंपनीचे सेल्स स्टेबलच आहेत. ओके, उलट कमी झाले होते, उत उलट आता आपण म्हणू शकतो हे सेल्स वाढलेले आहेत. ओके, आता ह्यानंतर मित्रांनो नेट प्रॉफिट बघा, दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटीची नेट प्रॉफिट दोन हजार तेरामध्ये आणि आता एक हजार कोटींचा लॉस आहे, एक हजार एकशे अठ्ठेचाळीस कोटींचा कंपनीचं वर काय लॉस आहे. आणि कंटिन्युअसली गेल्या तीन वर्षापासून कंपनी काय करते ह्या ठिकाणी लॉस पोस्ट ह्या ठिकाणी करते आहे. ओके, आता मित्रांनो खाली तर असं येऊया आपण शेअर कॅपिटल बघितलं तर कंपनीचं शेअर कॅपिटल वाढलेलं आहे, तीनशे शहाण्णव करोड शेअर कॅपिटल झालेलं आहे. आणि रिझर्व जर बघितले कंपनीकडे आठ हजार तीनशे एक्कावन्न कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. एकेकाळी पंचवीस हजार आठशे कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे होते, आता हे रिझर्व्स राहिलेले आहेत आठ हजार तीनशे एक्कावन्न करोडचे. आणि आता बॉरोइंग जर मित्रांनो बघितलं तुम्ही नऊ हजार सातशे एक्केचाळीस कोटींचे बॉरोइंग्स आहेत कंपनीकडे. ओके, सो मित्रांनो कर्ज जे आहे ते कंपनीची कमी होताना दिसत आहेत बघा तुम्हाला, म्हणजे एकवीस हजार नऊशे शहात्तर करोडपासून आता कर्ज राहिलेले आहेत नऊ हजार सातशे एक्केचाळीस करोड. म्हणजे हे असू शकतं की कंपनीने आपले रिझर्व्स गोठवून ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, कर्ज भागवलेले आहेत, हे आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसत आहे. शेअर कॅपिटलसुद्धा मित्रांनो वाढलेलं आहे, म्हणजे अर्थातच कंपनीने एक्स्ट्राची इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी उचललेली आहे. म्हणजे एक आपल्याला दिसतंय की कंपनी तळमळीने कर्ज प्र कमी करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतंय, बट कर्ज कमी करता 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 मित्रांनो कंपनी लॉसमध्ये जाते हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. म्हणजे कंपनीला चारी बाजूने गळती लागलेली आहे, रिझर्व्स कमी होत आहेत, कंपनीवरची कर्ज तर कमी होत असतीलच पण त्याचबरोबर प्रॉफिटसुद्धा मित्रांनो कंपनीच्या मायनसमध्ये जातात, शेअर कॅपिटल वाढत आहे. सो अजूनसुद्धा निगेटिव्ह फॅक्टर खूप जास्त आहेत. आणि राहिला प्रश्न विजय केडिया यांचा, सो विजय केडिया यांकडे जी डेटा जी इन्फॉर्मेशन आहे तितका ॲक्सेस डेटाचा आपल्याकडे नाही आहे आणि तो जो डेटा त्यांच्याकडे आहे त्यांनी जे काही शेअर्स खरेदी केलेले आहेत मित्रांनो ते कोणत्या व्हॅल्यूवर खरेदी केलेले आहेत आणि ते कधीपर्यंत होल्ड करणार आहेत ह्याविषयी काही जाणकारी आपल्याला बिलकुलसुद्धा नाही आहे. कदाचित त्यांनी ते शॉर्ट टर्मसाठी बाय केले असतील, कदाचित काही काळानंतर विकूनही टाकतील, काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी त्यांच्या मनात असेल. Okay, so because of that reason कोणत्याही गुंतवणूकदाराने शेअर्स खरेदी केले म्हणून आपण ते शेअर्स खरेदी करणं हा सप्पाई सप्पाई मूर्खपणा आहे. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much all of you.